रविवारी अंमली पदार्थ प्रतिबंधक विभागाच्या पथकाने छत्रपती संभाजीनगरच्या मुजीब कॉलनीत राहणाऱ्या नियाज शेखच्या घरावर छापा टाकला. संभाजीनगरमधल्या वेगवेगळ्या कॉलेजच्या विद्यार्थ्यांना नियाज अंमली पदार्थ सप्लाय करतोय अशी गुप्त माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानंतर अंमली पदार्थ प्रतिबंधक विभागाच्या पोलिसांनी हा छापा टाकला. आता टीप होती अंमली पदार्थ विकणाऱ्या व्यक्तीच्या संबंधातली, पण पोलीस जेव्हा छापा टाकण्यासाठी नियाजच्या घरी पोहोचले तेव्हा त्याच्या घरातलं दृश्य पाहून त्यांना धक्का बसला. आरोपीच्या घरात पोलिसांना अंमली पदार्थ तर सापडलेच, पण सोबतच हाडं, एकशे नऊ कवट्यांची माळ, भूताचे मास्क, चामडी हंटर, हळद कुंकू असं जादूटोणा करण्यासाठी वापरलं जाणारं साहित्य पोलिसांना सापडलं. पैशांचा पाऊस पाडण्यासाठी म्हणून आरोपीने जनावरांची हाडं आणली होती अशी प्राथमिक माहिती तपासात समोर आली. तर आरोपी नियाज शेखची गुन्हेगारी पार्श्वभूमी असल्याचंही आता समोर आलंय. पण छत्रपती संभाजीनगरची ही केस आहे काय? अंमली पदार्थ प्रतिबंधक विभागाच्या पथकाला नियाजच्या घरी काय काय सापडलं, जादूटोण्याच्या साहित्याचा वापर नियाजकडून कशासाठी केला जायचा, सगळी स्टोरी जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी अनिकेत आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. छत्रपती संभाजीनगरमध्ये नेमकं घडलं काय हे आधी समजून घेऊ. त्याचं झालं असं की काही दिवसांपूर्वी संभाजीनगरमधल्या अंमली पदार्थ प्रतिबंधक विभागाच्या पोलीस निरीक्षक गीता बागवडे यांना एक टिप मिळाली होती. टीप होती की नियाज शेख नावाच्या व्यक्तीने त्याच्या घरात अंमली पदार्थांचा साठा करून ठेवलाय. संभाजीनगरच्या वेगवेगळ्या कॉलेजच्या विद्यार्थ्यांना नियाज या अंमली पदार्थांची विक्री करतोय. ही टीप मिळताच अंमली पदार्थ प्रतिबंधक विभागाची एक टीम कामाला लागली. मिळालेल्या माहितीची खात्री करण्यात आली. टीप पक्की होती. त्यानंतर मग आरोपीच्या घरावर छापा टाकण्याचं ठरलं. दिवस निवडला गेला सात सप्टेंबर रविवारचा. त्यानुसार रविवारी अंमली पदार्थ प्रतिबंधक पथकाच्या टीमने मुजीब कॉलनीतल्या नियाज शेखच्या घरी छापा टाकला. सुरुवातीला जेव्हा हे पथक नियाजच्या घरात गेलं तेव्हा त्यांना काही संशयास्पद गोष्टी आढळून आल्या नाहीत. त्यानंतर या घराची झडती घेण्याचं काम सुरू झालं. तेव्हा बेडरूममध्ये गादीच्या खाली प्लास्टिकच्या दोन पिशव्यांमध्ये बारा ग्रॅम अंमली पदार्थ सापडलं. तसेच वीस ग्रॅमपेक्षा जास्त वजनाची संशयित पावडरही घरात पोलिसांना आढळली. नंतर जेव्हा या घरातल्या कपाटाची झडती पोलिसांनी घेतली तेव्हा कपाटातल्या पिशवीमध्ये त्यांना रिकामी मॅगझिन असलेला एक गावठी कट्टाही सापडला. पण पोलिसांसाठी धक्कादायक गोष्ट होती या घरातून सापडलेलं काळ्या जादूचं जादूडोना करण्यासाठीचं साहित्य. नियाजच्या घरात पोलिसांना जनावरांची दोन हाडं, एक कासवाचं आवरण असलेला हाड, बारीक कवड्या, एकशे नऊ कवट्यांची माळ, मध्यम आकाराच्या पंचावन्न कवट्या असलेली माळ आणि तेहतीस मोठ्या कवट्यांची एक माळ, काळ्या जादूसाठी वापरलं जाणारं भूताचं कापडी मास्क, लेदर हंटर, लाल रंगाच्या कापडात असलेली चंदेरी रंगाच्या धातूची चौऱ्याऐंशी आणि सोनेरी रंगाची एकोणऐंशी नाणी सापडली. याबरोबरच धातूचे कासव, काळ्या कलरचे दगडगोटे, महादेवाची पिंड, हळद कुंकू, काचेच्या दहा रिकाम्या बाटल्या, केमिकल्सच्या बॉटल्स, इंजेक्शन सिरिंज अशा वेगवेगळ्या चौतीस प्रकारच्या वस्तू पोलिसांच्या हाती लागल्या. नियाजच्या घरातून जप्त करण्यात आलेल्या वस्तूंमध्ये दोन वजन काटे, केमिकलच्या बाटल्या आणि वेगवेगळ्या रंगाच्या संशयित पावडरचाही समावेश आहे. पोलिसांनी जप्त केलेल्या या अंमली पदार्थांची किंमत अंदाजे बहात्तर हजार रुपये असल्याची माहिती काही माध्यमांनी दिली. पोलिसांनी नियाजच्या घरातून जप्त केलेल्या एकूण मुद्देमालाची किंमत नव्वद हजाराच्या आसपास आहे.
पोलिसांनी या सगळ्या वस्तू जप्त करून या सगळ्यांचा पंचनामा रविवारी पूर्ण केला. त्यानंतर आरोपी नियाज शेखला अटकही करण्यात आली. यानंतर संभाजीनगरच्या जिन्सी पोलीस स्टेशनमध्ये नियाजवरती महाराष्ट्र नरबळी आणि इतर अमानुष प्रथा व जादूटोणा यांना प्रतिबंध करण्याबाबतचं अधिनियम दोन हजार तेराच्या सेक्शन तीन एन डी पी एस म्हणजेच Narcotics Drugs and Psychotropic Substances Act nineteen eighty five च्या सेक्शन बावीस ब आठ क आणि अवैध हत्यार बाळगल्याप्रकरणी आर्म्स ऍक्ट नाईन्टीन फिफ्टी नाईनच्या सेक्शन तीन आणि पंचवीस अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. अंमली पदार्थाच्या रॅकेटमध्ये नियाजसोबत आणखी कोणाचा सहभाग आहे का याचा तपास सध्या पोलिसांकडून सुरू आहे. पण पोलिसांच्या प्राथमिक तपासात नियाज शेख बाबतची अधिकची माहिती समोर यायलाही आता सुरुवात झाली. पोलिसांनी ज्याच्या घरी छापा टाकला तो नियाज काही किरकोळ गडी नाहीये, त्याची पार्श्वभूमी ही गुन्हेगारीची आहे. काही माध्यमांमध्ये असलेल्या बातम्यांनुसार नियाज शेख हा फळ विक्रेता, संभाजीनगरच्या शहागंज भागात त्याचा फळ विकण्याचा व्यवसाय. परिसरात दहशत माजवण्यासाठी तो सोबत गावठी कट्टा बाळगायचा. दोन हजार सतरा अठराच्या दरम्यान संभाजीनगरच्या राजा बाजार भागात दंगल झाली होती. नियाज या दंगलीमध्ये आरोपी होता. त्याच्यावर या प्रकरणी दंगलीचा गुन्हा दाखल आहे, पण सध्या तो जामिनावर बाहेर आहे. नियाज मागच्या अनेक दिवसांपासून संभाजीनगर शहरामध्ये अंमली पदार्थाची विक्री करायचा हे समोर आलंय. त्यासाठी तो मुंबईतून संभाजीनगरमध्ये अंमली पदार्थ आणायचा, मग शहरातल्या कॉलेजच्या विद्यार्थ्यांना तो हे अंमली पदार्थ पुरवायचा. हे सगळं अंमली पदार्थाचं रॅकेट सुरू असतानाच याची माहिती पोलिसांच्या एका खबऱ्याला लागली आणि नियाजचं बिंग फुटलं. पण अंमली पदार्थांच्या विक्रीबाबत नियाजचे धागेदोरे फक्त संभाजीनगर किंवा मुंबईपर्यंत मर्यादित आहेत असं नाही. नियाजचे अंमली पदार्थांचे धागेदोरे परराज्यापर्यंत असल्याची माहिती पोलिसांच्या प्राथमिक तपासात समोर आली. त्यामुळे नियाजला अंमली पदार्थ कोण सप्लाय करायचं, यामागे कोणतं रॅकेट आहे का याचा शोध पोलिसांकडून घेतला जातोय. पण आता साहजिक एक प्रश्न आहे, तो म्हणजे अंमली पदार्थाची टीप असताना नियाजच्या घरी जादू डोण्याचं साहित्य कसं सापडलं? नियाज या जादू डोण्याच्या साहित्याचा वापर कशासाठी करायचा? तर काही माध्यमांनी दिलेल्या बातम्यांनुसार पैशाचा पाऊस पाडण्यासाठी त्यांना घरात जनावरांची हाडं आणली होती असं सांगण्यात आलंय. काळी जादू करून गुप्तधन शोधण्यासाठी नियाजने हे सगळे जादू डोण्याचे साहित्य घरात आणून ठेवलं होतं असं प्राथमिक तपासात समोर आलंय. आता जादू डोण्याच्या माध्यमातून नियाजने कोणाला फसवलं आहे का? जादू डोण्याच्या साहित्याचा वापर तो नेमका कशासाठी करायचा याचा तपास सध्या पोलिसांकडून सुरू आहे. नियाजच्या घरी जनावरांची हाडं सुद्धा सापडलेत, यामुळे ती हाडं त्याच्याकडून कुठून आली याचा शोधही पोलिसांकडून घेतला जातोय. त्यामुळे आता नियाजच्या चौकशीत काय समोर येणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.